नरेंद्र पाटलांना मी दहादा सांगितलं तरी ते राजकारणात त्याला मजबूर असतील, त्यांनी मग आमच्या वडिलांनी आर्थिक निकषावर मागितलं होतं वगैरे म्हणतात. मंडलनी जर जातीवरच पुन्हा एकदा आधारित आरक्षण दिलेलं असेल, जरी आपण अदर बॅकवर्ड क्लासेस म्हणतो तर ते क्लासेसमध्ये सुद्धा जात हाच निकष आलाय. जातीवरच आधारित आरक्षण असेल तर आपण काय करायला पाहिजे, ओबीसी मधलंच आरक्षण मागायला पाहिजे. ह्या आज जे काही छगन भुजबळ साहेबांसारखे जे घ्यायलेत ना लोक, यांच्यासाठी सुद्धा लढणारा मराठाच होता.
बरं,
एकोणीसशे चौऱ्याण्णव ला आमच्या हिश्श्याचं सोळा टक्के आरक्षण तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर काढून ते सुद्धा एका मराठ्याच्याच मुख्यमंत्र्यांनी दिलं ना शरद पवार, म्हणून आज सुप्रियाताईच्या गाडी फोडली लोकांनी.
नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटल या तुमच्या लाडक्या प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणावरील मोर्चाचे समर्थक, त्यांचे सहकारी योगेश केदार. खूप स्वागत आहे तुमचं. या आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी आपण त्यांची मुलाखत घेतो. कायदेशीर बाबी या आरक्षणाच्या कुठल्या आहेत, रणनीती नेमकी काय आहेत, इतक्या मोठ्या प्रमाणात या आरक्षणाच्या मुद्द्यावर महाराष्ट्रातनं आरक्षण समर्थक त्यांनी कसे जमवले आणि मुंबई कशी जाम केली आणि सरकारवर दबाव कसा वाढवला, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार. खूप स्वागत आहे आपलं.
Thank you, धन्यवाद.
मराठा समाज हा मागास नाही अशा प्रकारचं स्पष्ट विधान महाराष्ट्राचे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज केलेला एक मुद्दा, आणि ते मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष होते. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर पहिली प्रतिक्रिया काय तुमची?
चंद्रकांत दादांनी ऑफिशियली लेखी जाहीर करावं की दोन हजार सतराला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी राज्य मागासवर्ग आयोग नेमून मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरवलं होतं किंवा नाही. जर मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरवलंच गेलं नव्हतं हा, तर मग त्यांनी आरक्षण त्या काळात दिलं कसं काय? आज चंद्रकांत दादा पाटील म्हणतात की मराठा समाज मागासच नाही, असं जर तुम्ही म्हणताय असं स्टेटमेंट मला वाटत नाही एवढं मूर्खपणाचं स्टेटमेंट चंद्रकांत पाटील करतील.
हे आलेलं आहे मीडियामध्ये, हेडलाईन्स आहेत, टीव्ही चॅनल्सला हेडलाईन मध्ये ते दाखवत आहेत.
ते मंत्रिमंडळ उपसमितीचे हे होते, मंत्रिमंडळ उपसमितीचे ते अध्यक्ष होते, त्यांना एवढं माहिती पाहिजे की कुठलं का असताना आरक्षण द्यायचं असताना एखाद्या समाज समूहाला आयोग नेमून त्याचे मागासले पण तपासून आपण आरक्षण देत असतो. देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे फार मोठं काम केलंय. मी आज तुमच्या माध्यमातून चंद्रकांत दादांना सांगू इच्छितो की बाबा देवेंद्र फडणवीसांच्या आधी मराठा समाजावर एवढे मोठे उपकार कोणी केलेले नव्हते, हे तुम्हाला माहित नाही.
त्यांनी काय उपकार केले फडणवीसांनी?
हा, मी ते सांगतो. काय झालं, इंदिरा साहनी जजमेंट आहे. इंदिरा साहनी जजमेंटनी काय सांगितलं होतं, यापुढं म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवचे जजमेंट आलं त्यानंतर यापुढं जर आरक्षणच द्यायचं असेल एखाद्या समाजाला तर तुम्ही काय करा, डेडिकेटेड आयोग नेमा, आयोग नेमून इम्पेरिकल डेटा गोळा करा आणि त्या समाजाचं एखाद्या समाज समूहाचं मागासलेपण जर सिद्ध झालं सामाजिक आणि शैक्षणिक तरच त्यांना ओबीसीच्या आरक्षणात घ्या.
मंडल कमिशनच्या बाबतीत बोलत असताना सुप्रीम कोर्टाचे फार शेलक्या शब्दात हे आहेत. आर एम सहाय नावाचे एक जज होते, त्यांनी तर म्हटलंय की मंडल कमिशन मंड Mandal commission is constitutional fraud. पण त्यांनी ई ओ एम स्वीकारला, म्हणजे बाबा त्यांची बाबा मंडलच्या जी अपेक्षा होती किंवा मंडलचे जे म्हणा काय म्हणा त्याला हो की <clears throat> मंडलचं तत्व आहे ते स्वीकारलं, आरक्षण द्यायला पाहिजे सामाजिक आणि आता खूप झालेलं ओबीसी ओबीसीना आपण दिलं पाहिजे असं तत्व स्वीकारलं होतं. पण मंडलने ज्या याद्या तयार केल्या होत्या ना ते सुप्रीम कोर्टानं रिजेक्ट केल्या होत्या. त्याचं कारण होतं, त्यांचं म्हणणं काय होतं की जर आपल्या एक्झिक्युटिव्हच्या हातात, शासनाच्या हातात जर काही गोष्टी आल्या तर मी मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो की मी माझ्या जातमध्ये घालेन, दुसरा कोणीतरी झाला की मी माझी जात घालेन, आतमध्ये घालेन, असं सोपं होईल. म्हणून सुप्रीम कोर्टाने त्याला रेस्ट्रिक्शन टाकले. काय रेस्ट्रिक्शन होते की कोणालाही राज्य सरकारला ओबीसी आरक्षणात घालता घालायचा घालता येणार नाही किंवा केंद्र सरकारला घालता येणार नाही. त्याच्या आधी एक टेस्ट करा, त्याच्या आधी काय करा, तुम्ही आयोग नेमा, आयोगाला ठरवू द्या की हा समाज खरंच मागासलेला आहे का नाही. आयोगानं जर रिपोर्ट दिला की हा समाज मागासलेला आहे तर मगच त्या जातीला आतमध्ये घाला. मला सांगा, मंडलच्या ज्या याद्या होत्या त्या डायरेक्ट असं आतमध्येच घातलेल्या, त्यासाठी कुठला आयोग नेमला का हो, सर्वेक्षण केले का हो? नाही. मग तुम्ही म्हणाल की आमचा आम्हाला मंडल आयोगच आमचा होता फायनल, मंडलचा विषय नव्हता. मंडलच्या नंतर जे इंदिरा साहनी जजमेंट आहे, माझ्या ह्या सगळ्या अभ्यासकांना आव्हान आहे साहेब तुमच्या माध्यमातून की बाबा ते आले बरं.
बरोबर,
मग आम्ही आता देवेंद्र फडणवीसांच्या उत्तरावर येतो. माझं असं म्हणणं आहे की इंदिरा साहनीच्या जजमेंटनुसार टेक्निकल, कॉन्स्टिट्युशनल ज्या काही प्रक्रिया असतील त्या केवळ महाराष्ट्रात केवळ आणि केवळ मराठ्यांच्याच बाबतीत पूर्ण केलेल्या आहेत. म्हणजे आमचा अनेक वेळा आयोग नेमला होता. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, दोन हजार तेराच्या टायमिंगला समिती नेमली, नारायण समिती, आणि नारायण राणे समितीच्या माध्यमातून आरक्षण द्यायचा प्रयत्न केला. पण नियम काय होता इंदिरा साहनीचा, आयोग नेमल्याशिवाय आरक्षण देता येणार नाही. ते कमिटी नेमली होती नारायण राणे, म्हणजे हे सुद्धा एकदम चुकीची गोष्ट आहे असं कोर्ट हायकोर्टानंच ते नाकारलं. म्हणजे महाविकास आघाडी सरकारनं जे दिलं होतं आरक्षण ते हायकोर्टानंच ते नाकारून टाकलं होतं. ज्या चंद्रकांत दादाला मी अजून एकदा आठवण करून देतो की मी जे म्हणतोय की देवेंद्र फडणवीसांचे काय उपकार आहेत आमच्या ह्या आरक्षण मागणीच्या संदर्भात मराठ्यांवर, की फडणवीस साहेबांनी आम्हाला आयोग नेमून पहिल्यांदा मागास ठरवलं, सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरवलं आणि आरक्षण आम्हाला दिलं. पण ते आरक्षण देत असताना त्यांनी पन्नास टक्क्याच्या वर दिलं. ही सगळ्यात मोठी आणि गंभीर गोष्ट होती जी अनकॉन्स्टिट्युशनल. फडणवीस साहेबांना हायकोर्टाने सुद्धा त्यावेळेस सरकारला प्रश्न केला होता, जर एक तुम्ही समाजाला ह्या मागास ठरवलायच तर तुम्ही पन्नासच्या आत का देत नाही, वरती का चाललाय, असं कोर्टाची सुद्धा त्यांना शेर आहे. पण ह्या लोकांनी ऐकलेलं नाही. फडणवीस साहेबांचा सगळ्यात मोठा आमच्यासाठी तोटा सुद्धा तोच आहे की ह्या फडणवीस साहेबांनी आम्ही रा ओबीसी आरक्षणासाठी पात्र ठरलेलं असताना पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षणाला पात्र ठरलेलं असताना आम्हाला काय केलं त्यांनी पन्नासशे वरचं दिलं. आणि म्हणून ते चॅलेंज करताही आलं आणि त्याला नाकारताही आलं. कारण आहे नाही नाही फक्त त्यांनी मागास ठरवलं ह्याच्या एवढ्या पुरतेच आमच्यावर उपकार आहे.
म्हणून उपकार आहे त्यांचे. बरं, आता मुद्दा असा आहे की बरं
आरक्षण दिलं त्याच्या बाबतीत आम्ही त्यांना तोडू, आम्ही काय नाही विषय.
ठीक, ही तुमची भूमिका.
आम्ही हां
मला सांगा की ओबीसी समाजामधनच मराठा आरक्षण का हवं आहे, त्याचे दोन महत्वाचे तुमची कारणं काय? बाकी ओबीसींचा साखळी उपोषण नागपुरात सुरू झालंय, त्यांच्या नेत्यांचा तुम्हाला विरोध आहे. इथे छगन भुजबळांनी ओबीसी समाजातल्या नेत्यांची, राजकीय नेत्यांची, सामाजिक नेत्यांची बैठक घेतली, जी नाही मागे घेतली होती ती पुन्हा आज घेतलेली आहे.
नाही बघा, आज जे काही राज्यातलं ओबीसी आरक्षण अस्तित्वात आहे, आमचं जे काय आरक्षण अस्तित्वात आहे कोणतेही सगळे, हे काय आहे ब्रिटिशांनी करून ठेवलेल्या डॉक्युमेंटेशनवर आधारित आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, एकोणीसशे एकतीसची जी जातनिहाय जनगणना होती ती सगळ्यात शेवट शेवटची जातनिहाय जनगणना, म्हणजे जे आपण ऑथेंटिक मानतो आजही त्याचा डेटाबेस आपण वापरतो. त्याच जनगणनेचा आधार घेऊन कालेलकर कमिशन आलं होतं, बरोबर आहे. कालेलकर कमिशन नंतर आपल्या देशमुख आयोग, देशमुख कमिटी आली होती, त्यानंतर मंडल कमिशनची स्थापना केली. ह्या सगळ्यांचा जो काही सामाजिक अनुबंधाचा जो बेस आहे तो काय आहे, एकोणीसशे एकतीसची जातीनिहाय जनगणना. ह्याला कोणीच नाकारू शकत नाही. आणि त्यावेळेस एकोणीसशे एकतीसला मराठा समाज जो काही आहे तो मराठा समाज ओबीसीच्या यादीमध्ये आहे.
अकरा मिनिटं झाले की बंद करून पुन्हा घ्यायचं, जातो
मी आपल्याला महाराष्ट्राला सुद्धा आपल्या माध्यमातून कळलं पाहिजे की एकोणीसशे एकतीसच्या टायमाला मराठा शब्द, कुणबी शब्द, हे सगळे शब्द जे आहेत ना ओबीसीच्या यादीमध्ये आहे.
जी. हो,
आणि हे आरक्षणच तत्व कधी आलं, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण आणलं होतं. हे धोरणच पहिल्यांदा अंमलबजावणी केली. महाराष्ट्राला तुमच्या माध्यमातून हे कळलं पाहिजे की पहिला आरक्षणाचा लाभार्थी हा मराठा जातीतला आहे. आपण पन्नास टक्क्याच्या पन्नास टक्क्याचे आरक्षण शाहू महाराजांनी दिलं होतं बहुजनांना शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी उपयोग व्हावा म्हणून जे काही तत्व शाहू महाराजांचे धोरण होतं त्या ह्याच्यामध्ये पहिला लाभार्थी आरक्षणाचा कोण आहे, यादव म्हणून कोल्हापुरातले मराठा जातीतले आहेत. आणि तेच आरक्षण धोरण नंतरच्या काळामध्ये अनेक आयोग ब्रिटिशांनी नेमले असतील ते असतील त्यातनं येत गेलं आहे. आणि आज असं म्हणणं आहे की आम्ही जर पूर्वीपासूनच ओबीसी मध्येच होतो, ओबीसीचा भाग होतो. आज मला सांगा, हे छगन भुजबळ बहुजनांचं वाक्य वाक्य बोलतात.
नाही, हा जो हा जो तुमचा मुद्दा आहे की तुम्ही पूर्वीपासूनच होता, पूर्वीपासून म्हणजे किती वर्षांपूर्वी?
हो,
शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री होते तेव्हापासून, की त्यानंतर आणखी काही मुख्यमंत्री झाले, विलासराव देशमुख झाले दोनदा, अशोक चव्हाण झाले, सगळे मराठा समाजाचे मुख्यमंत्री होते. मग तेव्हा हा मुद्दा मांडला होता का?
हे बघा तुम्हाला मी सांगतो, मंडलच्या मंड मी सांगतो तेच सांगतो तुम्हाला.
जनरल मला उत्सुकता आहे.
मंडल आयोगाचं ज्यावेळेस हे सगळं चाललेलं होतं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मंडल विरुद्ध कमंडल वातावरण सगळं चाललेलं होतं, बरोबर आहे का चुकीचं आहे? होतं ना. महाराष्ट्रात सुद्धा त्याचं काही प्रमाणात लोन आलेलं होतं. बरं, महाराष्ट्रातल्या त्या काळातल्या एकाही मराठा समाजातल्या संघटनेनं ओबीसीतलं आरक्षण मागितलं नव्हतं असं कोणाला म्हणायचं आहे का?
मागितलं
मागितलं. कोणती संघटना सुद्धा नाव सांगतो, आमच्या मराठा समाजासाठी ज्यांनी काही बहुजनांना एकत्र करण्यासाठी जे केलेले आहेत पुरुषोत्तम खेडेकर साहेब, त्यांच्या मरा नाही नाही मराठा सेवा संघ, त्या सेवा संघाच्या वतीनं अनेक निवेदनं दिले गेलेले आहेत.
मराठा महासंघ, मराठा सेवा.
बरं, ज्या महासंघाच्या माध्यमातून आता तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो.
मग हे तुम्ही नावं घेता, हे नावं आपल्याला आंदोलनात का दिसत नाही आता?
अण्णा नाही आहेत ना, त्यांचा आता मला सौरभदादा खेडेकरांचा फोन आला होता.
त्यांच्या मुलाच,
खेडेकर साहेबांचाही मला नेहमी असतो की आपली ही मागणी कशी चांगली आहे, कशी योग्य आहे. मी अजून तुम्हाला सांगतो, आम्ही मराठा समाजाने सगळ्या एस सी आणि एस टी सोडलं तर ह्या बाकीच्या लोकांना आरक्षण मिळवून पहिलं बलिदान आहे सर. कसं ते सांगतो, <clears throat> एकोणीसशे एकावन्न पासून आपल्या देशात आरक्षण आहे एस सी आणि एस टीचं, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब, बरोबर आहे. पण माथाडी कामगाराचे नेते जे अण्णासाहेब पाटील होते, माथाडी कामगारामध्ये केवळ मराठीच होते का? नाही, त्यात धनगराचे होते लोक, माळ्याचे होते, सगळे होते. अण्णासाहेबांना ह्या मुंबईत आल्यानंतर लक्षात आलं, अरे आपल्यासोबत जो गरीब गमा समाज आहे, रेल्वेवर आपला माथाडी काम करतो, डॉ डॉकयार्डवर आहे, सगळं आहे, यांच्याही लेकरांना शिकायला मिळालं पाहिजे, यांच्याही लोक लेकरांना हे झालं पाहिजे. म्हणून अण्णासाहेबांनी एक मोहीम छेडली होती. काय करा, हे जे एस सी आणि एस टी व्यतिरिक्त लोक आहेत त्या लोकांना आरक्षण द्या. मराठा समाजाला पण आरक्षण त्या आर्थिक निकषावर म्हणायचे, तर त्याचं आता ते नरेंद्र पाटलांना सुद्धा कळत नाही धोरण. नरेंद्र पाटलांना मी दहादा सांगितलं तरी ते राजकारणात त्याला मजबूर असतील, त्यांनी मग आमच्या वडिलांनी आर्थिक निकषावर मागितलं होतं वगैरे म्हणतात. माझं एक थोडासा एक त्यांना म्हणजे काळ मागं पुढे करून सांगायचं आहे. एकोणीसशे एकोणऐंशीला मंडलची स्थापना झाली, अठ्याहत्तरला, बरोबर आहे.
बरोबर या
अण्णासाहेब पाटलांनी त्या काळात आंदोलन सुरू केलं होतं.
हा
मंडलनी जे काही शिफारसी केलेल्या होत्या किंवा जे काही रेफरन्स काढले त्याला त्याचा अजून डिस्क्लोज झालेला नव्हता. मंडल स्वीकारलाय नव्वदला. त्याच्या आधी जर तुम्ही रिव्हर्समध्ये जाऊन बघा सर, एकोणीसशे ब्याऐंशीला अण्णासाहेबांनी आत्महत्या केली. अण्णासाहेबांचं म्हणणं काय होतं, अरे जर एस सी आणि एस टीत हे आमचं माळ्याला, तेल्याला, मराठ्याला, धनगराला करा, आर्थिक निकषावर आरक्षण द्या. हे अण्णासाहेबांचं प्रॅक्टिकल होतं. पण ज्या अण्णासाहेबांचा मराठा महासंघ आहे त्यांनी स्थापन केलेलं, त्या मराठा अण्णासाहेब ब्याऐंशीला आत्महत्या म्हणजे झाले, बलिदान झालं. मंडल स्वीकारला कधी गेलाय? नव्वदला. त्याच मराठा महासंघातल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी मंडलनी जर जातीवरच पुन्हा एकदा आधारित आरक्षण दिलेलं असेल, जरी आपण अदर बॅकवर्ड क्लासेस म्हणतो तर त्या क्लासेसमध्ये सुद्धा जात हाच निकष आलाय. आणि जर त्या जातीवरच आधारित आरक्षण असेल तर आपण काय करायला पाहिजे, ओबीसी मधलंच आरक्षण मागायला पाहिजे. म्हणून जे मंडल देणार आहे ते आरक्षण त्यांनी मागितलं होतं. म्हणजे आमचा लढा हा इतर सगळ्या ह्या आज जे काही छगन भुजबळ साहेबांसारखे जे घ्यायलेत ना लोक, यांच्यासाठी सुद्धा लढणारा मराठाच होता. आणि अजून एक सांगतो, त्या काळामध्ये नंतर शरद पवार साहेब मुख्यमंत्री म्हणून झाले.
मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे आरक्षण थोडं बहुत लागू होतं आधीपासून, हे आरक्षणाचं तत्वच महाराष्ट्रात सुरू झाले, हे लागू करणारे सुद्धा मराठीचे अनेक मुख्यमंत्री होते. हे लोक आज आम्हाला शिकवायला लागलेले आहेत की मराठ्याला आम्ही यूज देणार नाही, त्यांच्याविरोधात असं करू तसं करू.
बरं
एकोणीसशे चौऱ्याण्णवला आमच्या हिश्श्याचं सोळा टक्के आरक्षण तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर काढून ते सुद्धा एका मराठ्याच्याच मुख्यमंत्र्यांनी दिलं ना, शरद पवार. म्हणून आज सुप्रियाताईच्या गाडी फोडली लोकांनी. तुमच्यामुळे आम्हाला हे दिवस आले.
बरं मला एक सांगा की सरकारची तर या सरकारची भूमिका आहे की मराठा समाजाला कुणबी अशी ओळख देता येणार नाही असं सरकारने म्हटलंय. या सरकारची पूर्वीची भूमिका होती ती की मराठा समाज हा कुणबी नाही किंवा मराठ्याला कुणबी कुणबी समाज जातीची ओळख देता येणार नाही, हे बरोबर आहे?
नाही बघा, त्यांनी काय म्हटलंय की सरसकट कुणबी असे दाखले काढता येणार नाही. त्याला काही टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, आम्ही काही समजू शकतो.
म्हणजे जर तुम्ही पुरावे द्याल, वंशावळी द्याल तर
आता तुम्हाला सांगतो, मी स्वतः मराठा आरक्षणासाठी लढतो, म्हणजे आरक्षणाच्या चळवळीत आहे. आमच्या नोंदी निघाल्या ना, मला माहित होतं माझं अख्खं शिक्षण कशात झालंय, ओपनमध्ये झालंय. मला माहितच होतं आमचं आरक्षण आहे. पण आता शिंदे समितीच्या नंतर आम्ही जेव्हा रेकॉर्ड काढला, मागचं शोधला, त्यावेळेस कळालं की अरे आपले पण कुणबी नोंदी होत्या, आम्ही सर्टिफिकेट काढून घेतले.
मध्ये मध्ये विजय
म्हणजे ह्याचा अर्थ जे जो ह्याचा अर्थ आम्ही मी मराठा, मी कुणबी नाही का, आहे का नाही आहे? अरे मराठे कुणबीच आहेत, आम्ही सगळे म्हणतोय. आता बरं, आज तुम्हाला सांगतो, आज ही आम्ही चर्चा केली जरांगे पाटील आम्ही की जे गॅजेटियर्स वगैरे बघतो आम्ही, एकोणीसशे पाच पर्यंत जर गॅजेटर आपण पाहिलं, अठराशे एकाहत्तर पासून जनगणना सुरू झाली, अठराशे एकाहत्तर पासून, फक्त तुम्ही कोणी काय बोलू नका, अठराशे एकाहत्तर पासून जी जनगणना सुरू झालेली आहे त्याच्यामध्ये त्यानंतर महाराष्ट्रातल्या कोणत्या समाजाची किती संख्या आहे सगळं दिसायला.
हा हा तुम्ही तुम्ही नाही आम्ही हा बोला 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 आम्ही येतो जाऊ. हा हा
एकोणीसशे पाच पर्यंत आमच्या मराठवाड्यात तर कुणबी नोंदच नव्हती. हैदराबाद गॅजेटियर्स तुम्ही सगळे काढा, एकोणीसशे पाच पर्यंत, अकरा पासून थोड्या नोंदी चालू झाल्या. म्हणजे जो कुणबी होता तोच मराठा ना आज.
मला बरं बरं मला सांगा, आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत पण सरकारच्या पातळीवरती
हम्म
तुम्हाला असं वाटतं की वेगानं घडामोडी होतील? आता शिंदे समितीला मुदतवाढ दिली जेव्हा तुमच्या आंदोलनाची सुरुवात झाली, शिंदे समितीला मुदतवाढ दिली जून दोन हजार पंचवीस पर्यंत, ती वंशावळी समिती असं म्हणू शकतो आपण त्याला, वंशावळी समिती म्हणतात, जुळवणे वगैरे, नोंदी शोधणे, त्या सातारा, बॉम्बे, हैदराबादच्या गॅजेटची पुन्हा एकदा तपासणी करणे वगैरे वगैरे, या इतक्या तांत्रिक आणि कायदेशीर बाबी सगळ्या याच्यामध्ये निर्माण झाल्या आहेत की इतक्या वेगानं सरकार काही पावलं उचलेल असं तुम्हाला वाटतं का?
हम्म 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 वंशावळी जुळवणे, शोध शोधणे, नोंदी शोधणे.
आणि समजा ती उचलली गेली नाही तर मग तुमची पुढची रणनीती काय असेल, म्हणजे काय ठरवलं तुम्ही?
नाही, सरकारनं ते उचलावं लागणार आहे, कारण आज मुंबई ताब्यात आहे, लक्षात घ्या. देशाची आर्थिक राजधानी आता मराठ्यांच्या ताब्यात आहे. कुणीही या गोष्टीला हलक्यात घेऊ नये. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी सगळ्यात मोठा रक्तपात जर कोणी करून घेतला असेल, घरात स्वतःच्या घराची राखरांगोळी केली असेल, शेतांची राखरांगोळी जर केली असेल, त्यात सगळ्यात मोठं योगदान मराठ्यांचं आहे. तुम्ही काढा स्वातंत्र्य सैनिकांच्या याद्या, काढा तुम्ही कधी पण बघा, या राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी लढलेला झिजलेला तो मराठा आहे.
अच्छा,
तुम्ही अजूनही आजही यादी काढली तर देशाच्या सीमांच्या रक्षणासाठी सुद्धा सगळ्यात जास्त असलेला समाज कुठला असेल तर तो मराठा आहे. एक लक्षात घ्या, आम्हाला लढण्याचं आम्हाला शंभर टक्के माहिती आहे आणि आमचा आता अनुभव झालेला आहे.
मराठा एलिफंट.
पानिपतच्या वेळेस आमच्या काही चुका झाल्या होत्या मराठ्यांच्या, आम्ही त्यावेळेस थोडासा पराभव, पण आता यावेळेस आम्ही चुका सुधारलेल्या आहेत. आम्ही यावेळेस ठरवले की ओबीसी मध्ये जो आमचा हिस्सा आहे तो घेतल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणारच नाही. हळूहळू जसं दिल्ली शेतकऱ्यांनी बंद पडली होती की नाही, शेतकरी आंदोलन जसं झालं होतं दिल्लीमध्ये, तीन काळे कायदे घेईपर्यंत, हा काळे कायदे तीन माघारी घेईपर्यंत नरेंद्र मोदी आणि अमित शहाला शेतकऱ्यांनी नमवून ठेवलं तर झुकवून.
पण
तसंच आमचं आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. हळूहळू सगळी मुंबई पॅक होणार आहे. अजून लोक यायला लागलेले. सर, जर मोदी सरकार झुकत असेल तर देवेंद्र फडणवीस सरकार काय हो?
बरं, मला एक सांगा, ही संघर्षाची परिस्थिती निर्माण होईल, तुम्ही त्या संघर्षाला तयार आहात?
मराठा संघर्षाला कधीच मागे पुढे नाही बघणार नाही, पण आम्ही शांततेच्या मार्गाने आता सध्या येत आहे. कुठला तरी मराठा आता हे काय हे हातात काय घेतलेलं आहे, हे शांततेच्या मार्गाने बसलेले आहेत, यायले जेवायले खायले सगळे, काय नाही. आम्ही कुठल्या सरकारी मालमत्तेला नुकसान पोहोचवायलो का? नाही. आम्ही शासनाला
पण सर्वच मराठा जे जोशात कार्यकर्ते आहेत, जे जिद्दीला पेटले आहेत, त्या सर्व मराठा कार्यकर्त्यांवर तुमचा कंट्रोल आहे का? कारण वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे वागतील, बोलतील, कुठेतरी काहीतरी एखादी घटना होईल.
नाही, शंभर टक्के सगळ्यांचं बघा बोलण्याची पद्धत वेगळी छोटी मोठी मागं पुढे असेल, पण आता प्रत्येक मराठ्याला माहीत झालंय की अरे आपल्याला ओबीसी मधलं आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडायची नाही.
अच्छा,
एक लाईन आहे सगळ्यांच्या, पन्नास टक्क्याच्या आत आमचा ओबीसी समावेश झाल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही.
हा,
यात कोणालाही विचारा तुम्ही, ते तुम्हाला सांगतील आम्ही ओबीसी आरक्षण घेणार.
बर
आणि ज्या दिवशी मिळेल जरांगे पाटील म्हणतील चला आता नाचा जायचं, नाचा जातील माघारी, तोपर्यंत आता कोणी सोडणार नाही.
बर बरं, ओबीसी समाजाच्या नेत्यांना तुम्ही काही समजावून सांगितलं का किंवा त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आहे का की तुमच्या ओबीसी आरक्षणातनं जर मराठ्यांना आरक्षण मिळालं तर तुमची संधी रोजगारातली, शिक्षणातली, राजकीय आरक्षणातली ही कमी होणार नाही? कारण आज त्यांना तीच भीती आहे.
नाही. आम्ही अनेकदा सांगायचा प्रयत्न केला. मागे ज्यावेळेस आंतरवलीत आंदोलन सुरू होतं त्यावेळेला एकदा मोठ्या स्वरूपात असं ओबीसी विरुद्ध मराठा असं उभा राहायची परिस्थिती तयार झालेली. मग त्यावेळेस आम्ही इनिशिएटिव्ह घेतलेला. स्वतः मी मी काही ओबीसीतल्या संघटनांच्या प्रमुखांना बोलवलं होतं. त्यात हरिभाऊ राठोडांपासून, बालाजी शिंदेपासून, पी बी कुंभार असतील किंवा सोमनाथ काशीद असतील, जे बारा बलुतेदार घटक आहे त्यातलेही लोक, छत्रपती संभाजी महाराजांना आम्ही निमंत्रण दिलं आणि इथं मुंबईमध्ये वाय बी चव्हाण सेंटरला आम्ही एक समोरासमोर वैचारिक बैठक घेतली. की आम्ही चिंतन केलं, काय बाबा कसं सोडवता येईल हा प्रश्न. तिथेही आम्ही अनेक वेगवेगळे फॉर्म्युलाज आम्ही समोर आणले. बघा, आम्ही तर आतमध्ये येण्यापासून कोणी था कोणी थांबवू शकत नाही. माझं असं म्हणणं आहे, तुम्ही उगाच शिक्षण आणि नोकरीच्या आडवं पडण्यात काय अर्थ नाही. आमचं तुम्ही आरक्षणच खाताय हे आता सिद्ध व्हायला लागले. आमचा हिस्सा, आमची जमीन, तुम्ही आमच्या जमिनीवर तुमचा कब्जा आहे हे मराठ्यांना कळालं. आम्ही मराठी कसे आहेत माहिती का, बांधासाठी भावभाव अख्खा आयुष्यभर भांडणारे माणसं, दुसरे दोन चार एकर विकतील पण बांधाचं भांडण करत. पण आता कळालं आम्हाला, खरे आमचा हिस्साच आता आमच्या रानावरच तुम्ही कोळवं घालून ठेवलेला आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून, ते आम्हाला सोडवायचं, पण आम्ही ते काही सोडणार नाही. मग पण भुजबळांनी चर्चेला यावं, मी सांगतोय काय, त्याही वेळेस आम्ही शांततेच्या मार्गाने ओबीसीच्या सोबत बसलेलो.
पण मला सांगा, नोकऱ्या संधी आहेत. हा,
बारा बोलतेचा घटक आमच्या सोबत आहे. आजही तुम्हाला सांगतो, धनगर समाजाचे सगळे बांधव आमच्या सोबत आहेत. हाके बेके काही एक दोन माणसं म्हणजे काय तो नेता नाही. आणि हाके काय नुकसान करायला माहिती आहे का? ते आहेत एकतर एनटीमध्ये, त्यांना पाहिजे एस टी आरक्षण शेड्यूल ट्राईबचं. येणाऱ्या काळात धनगर समाज प्रचंड मोठं नुकसान हाके करून घ्यायलेत. एस टी आदिवासींसोबत कोण उभा राहणार आहे? तर इथं सगळा बहुसंख्य समाज राहणार, पुन्हा तुम्हाला आरक्षण मिळू नये म्हणून. पण धनगर समाजाला लक्षात आले म्हणून धनगर समाजाचे लोक आमच्या सोबत आहेत. बारा बोलते लक्षात आले की आजपर्यंत जे आमच्या नावानं राजकारण केलं जातंय, म्हणजे ना कुडमुडेवाला, जोशी, तो नंदीवाला याचे नावं घेतले जातात, कुंभार, सुतार, लोहार, पण आम्हाला देतात काय? हे जे काही राजकीय राजकीय आरक्षणासाठी भुजबळांचा लढा कशासाठी माहिती सांगू का तुम्हाला? या काही चार पाच लोकांचा आमचं राजकीय आरक्षण खाते. अरे पण तुम्ही सुताराला कुठे प्रतिनिधित्व देता? तुम्ही कुंभाराला आजपर्यंत किती प्रतिनिधित्व दिले? तुम्ही माळ्याला माळी सोडला, तुम्ही कुंभ ह्याला किती दिला आतापर्यंत चर्मकाराला? तुम्ही कुंभाराच्या लोकांना नाही दिलाच. ते लोकांचे म्हणणं आहे की बाबा आमच्या हातात काही नाही पडलं, नाव्याला आम्हाला कोणी विचारत नाही की तुम्ही आमदार बनणार आहे का. ज्यावेळेस ओबीसीचा काही विषय येईल राजकीय विषय, त्यावेळेस कोण असते? भुजबळ असतात, त्यावेळेस मुंडे असतात, त्यावेळेस असेच कोणीतरी शिंदे असतात. एक लक्षात घ्या, त्या ओबीसीतल्या बारा बोलत्या जर घटकांना सुद्धा कळाले की अरे आम्ही जर मराठ्यांच्या सोबत राहिलो तर आमचं काहीतरी छोटं मोठं काढून देतील, हे आहे आरक्षण आमच्या नावावर सुरू आहे आणि खायला ते दोन चार पाच जातीच.
ऐन गणेशोत्सवात, पावसात, भर पावसात तुम्ही मुंबईमध्ये येऊन जाम केलेली आहे मुंबई. असं सगळं असताना तुम्हाला म्हणजे याच दिवसामध्ये का येऊन मुंबईत धडकावंसं वाटलं आरक्षणाच्या मागणीसाठी?
नाही, आमच्या समाजाला सगळ्या लोकांनी चर्चा करून ठरवलं की आपण ह्या काळात जाऊया, गणपती बाप्पाला साकडं घालू. ते मुंबईमध्ये सगळ्यात जास्त गणपती असतात, गणपती बाप्पाला साकडं घालू बाबा की आम्हाला आमचं आरक्षण मिळावं आणि आम्ही सगळे हिंदू लोक आहे. या देशात जर काय धर्म, आज काही लोक आरोप करायला की तुम्ही हिंदू सणांच्या ह्याच्यामध्येच यायला लागलाय, या देशात धर्म जर कोण रक्षला असेल तर तो मराठ्यांनी.
बरोबर.
मराठ्यांनी गळे कापून घेतले स्वतःचे, म्हणून आज हिंदू धर्माचं रक्षण आहे. मराठ्यांनी कातळे सोडून घेतलं, नखं काढून घेतले, हाल हाल करून मृत्यू स्वीकारला संभाजी महाराजांसारख्यांनी, म्हणून आज धर्म जिवंत आहे. बरोबर आहे का? मग आज तुम्ही त्या धर्माची शिकवण आम्हाला तुम्ही सांगू नका की धर्म आमचं नुकसानीत आहे. गणपती बाप्पा सुद्धा मराठ्यांच्या मुळे सुरक्षित आहेत. सगळे आमचे मराठे जे आले देवदर्शन करायला.
सरकारचा एकही मंत्री तुम्हाला आतापर्यंत भेटायला आला? शिंदेचे मंत्री आलेले
नाही, सरकारला यावं लागेल. अजून त्यांनी मराठी शांत आहेत बघितलं, हे बघितलं नाही ना पुढे काय काय होणार आहे. हे आता आहेत ना, आता एक कोटीभर लोक असतील, अजून एक कोटीभर लोक मुंबईत येणार आहेत. की तुम्ही कुठं जाणार आहे, किती दिवस जाणार आहे? आणि आज एक तुम्हाला सांगतो, आम्ही किती राष्ट्रभक्त लोक आहे. तुम्ही श्रीलंकेतलं आंदोलन बघितलं असाल, श्रीलंकेत राष्ट्रपतीला पळून जावं लागलं, माहिती आहे ना? श्रीलंकेच्या राष्ट्रपतींना पळून जावं लागलं, त्यांच्या राजधानीमध्ये असे लोक आले आणि राष्ट्रपतीलाच हाकलून लावलं. राष्ट्रपती भवनात जाऊन धिंगाणा घातला.
मराठ्याने असं काय केले का? आज सगळं आमच्या ताब्यात आहे. इथं मॉब श्रीलंकेपेक्षा जास्त आहे. काहीच तालिबानी होते, राजधानीत गेले, पण त्यांनी काय केलं, आधी सत्याला उकळून बाहेर हाकलून लावलं. मराठी तसं काय करायलेत का? नाही, आम्ही राष्ट्रभक्त आहे. आम्हाला बाबासाहेबांच्या संविधानाची चौकट माहिती आहे. आम्ही फक्त काय करायलोय, शांततेच्या मार्गाने येऊन असं शांत बसलोय आणि आमचे जरांगे पाटील काय म्हणतात हे बघायला लागलोय. आमच्या ओबीसी आरक्षणासाठी सरकार काय काय करणार आहे हे बघायला लागलोय. ह्या लोकांनी लक्षात घ्यावं, देशातली जरी सगळी फौज आणली तरी मराठ्यांची संख्या जास्त आहे.
खूप धन्यवाद, विस्तारानं तुम्ही उत्तरं दिली. म्हणजे तुमच्या विरोधातले काही जनमानसातले प्रश्न होते, सरकारमधले होते, त्याचे उत्तर तुम्ही अत्यंत शांततेनं, तुम्ही वेळ दिला, तुम्ही नीट उत्तरं दिली, तुम्ही बोललात, संवाद झाला. त्यामुळे तुमचे मुद्दे, तुमची भूमिका ही लोकांपर्यंत जाण्यासाठी NavaRashtra डिजिटलच्या माध्यमातून खूप उपयोगी पडणार आहे.
आम्ही सुद्धा मराठा समाजाच्या वतीनं या NavaRashtra चॅनेलचे आभार मानतो की तुमच्या सगळ्या, आम्ही सगळे मराठवाड्यातले लोक आहे, आम्ही तुम्हाला फॉलो करतो, तिकडे आम्ही तुमचं बघत असतो आणि विस्तृत पद्धतीनं कधी कधी तुम्ही वैचारिक दृष्टीनं तुम्ही भूमिका घेता, खरं काय लोकांना कळावं असं तुमची भावना असते.
खूप
आज मराठ्यांची खरी भावना काय आज तुम्ही आमचं सम म्हणजे समजून घ्यायला, लोकांना समजून सांगायला तुम्ही आला, त्याबद्दल तुमचेही आम्ही मनापासून आभार. तुमच्या चॅनलला भर खूप खूप शुभेच्छा सगळ्या मराठा.
ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा. तुमचे काही प्रश्न असतील तर तिथे मांडा, त्याची उत्तरं देण्याचा आपण प्रयत्न करू. या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन व्हिडिओचे मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.